Nagsen thirty seven या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एक जातक कथा साद सादर होत आहे. कथेचं शीर्षक आहे नावात काय आहे. फार पूर्वी बोधिसत्व एक प्रसिद्ध आचार्य होऊन तक्षशिलेत राहत होते. त्यांचे पाचशेपेक्षा अधिक शिष्यगण होते. ते आपल्या सर्व शिष्यांना आपली विद्या शिकवत असत. त्यांच्या शिष्यगणापैकी एकाचे नाव पापक असे होते. त्यामुळे सारेजण त्याला पापक म्हणजे पाप्या म्हणून संबोधत अस संबोधित असत. तेव्हा तो शिष्य आपल्या गुरुजवळ गेला आणि नम्रतापूर्वक आपल्या गुरुला अभिवादन करून म्हणाला, गुरुजी, माझे नाव फार वाईट आहे. आता आपण नाव बदलून दुसरे चांगले नाव माझ्यासाठी शोधावे आणि माझे दुसरे नाव ठेवावे. तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले, बाळ, तू प्रवासाला जा आणि प्रवासासाठी आवश्यक जी सामग्री आहे, जे साहित्य आहे ते तू सोबत घे आणि प्रवासाला जा. अशा पद्धतीने तो पापक नावाचा शिष्य आवश्यक ते सामान घेऊन प्रवासाला निघतो. तो शहराकडे निघतो आणि जात असताना, तो प्रवास करीत असताना त्याला एक प्रेतयात्रा दिसून येते प्रवासामध्ये. आणि जेव्हा तो कोणाला तरी विचारतो की का हो, ही प्रेतयात्रा कोणाची आहे, तर लोक त्याला सांगतात की ही प्रेतयात्रा एका जीवक नावाच्या व्यक्तीची आहे. मग तो विचारतो की का हो, जीवक नाव असलेला व्यक्तीसुद्धा मरतो, म्हणजे नाव जीवक आहे आणि त्याची प्रेतयात्रा सुरू आहे. तर ते लोक त्याला म्हणतात, अरे बाबा, जीवक नाव जीवक नाव आहे म्हणून काय झालं? नाव जीवक आहे म्हणून काय त्याला मरण येणार नाही? व्यक्तीचं नाव केवळ त्याला ओळखण्यासाठी असते. तू तर एक भलताच गडी निघालास की नावामध्ये अर्थ शोधत आहेस. ती गोष्ट ऐकून नावाविषयी त्याला थोडे औदासीन्य उत्पन्न झाले. तसाच तो पुढे चालत शहराच्या दुसऱ्या वस्तीमध्ये गेला. तेव्हा त्याला एका मोलकरीण स्त्रीला एक मालक मारताना, खूप मारत असताना दिसला.
आणि जेव्हा त्याने विचारलं की ही मा मार खाणारी जी दाशी आहे, मोलकरीण आहे, तर तिचं नाव काय आहे? तर तिचं नाव त्याला कळते की तिचं नाव धनपाली आहे. आणि मग त्याला आणखी आश्चर्य वाटायला लागते, नाव धनपाली आहे परंतु तिच्याकडे कुठलंही धन नाही, उलट मात्र ती दुसऱ्याकडे चाकरी करत आहे आणि मोलमजुरी कर करत आहे. तेव्हा परत तिथला गृहस्थ त्याला कळवतो की नाव धनपाली असून काय झालं आहे ते ती दरि दारिद्र्यच. नाव धनपाली असो की अधनपाली असो, दोन्हीही दरिद्री असू शकतात. <coughs> नाव केवळ हे संबोधापुरतंच असते असं परत त्याला त्या गृहस्थांकडून समजते. असं करत तो पापक पाप्या हा पुढे पुढे जात राहतो आणि पुढे जात असताना मार्गामध्ये त्याला वाट चुकून भटकणारा एक माणूस दिसला. पापकाने त्याला विचारलं, अरे तू काय करतोस, इकडे कुठे चाललास? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, बाळ मी वाट चुकून भटकलो आहे. तर तेव्हा हा पापक त्याला विचारतो, तुझं नाव काय आहे? तो म्हणतो, माझं नाव पंथक. अरे पंथक तुझं नाव आणि तूच मार्ग चुकलास? तेव्हा तो पंथक म्हणतो, अरे बाबा नावात काय आहे, मी पंथक जरी असलो तरी मी सुद्धा मार्ग चुकू शकतो. पंथक आहे का अपंथक आहे, दोन्हीही वाट चुकू शकतात. मग पापक नावाच्या बाब मग पापक नावाच्या बाबतीत मात मात्र हिरमुसला आणि तो आपल्या आचार्याकडे परत जायला निघाला. तेव्हा त्याचे आचार्य असणारे, गुरुजी असणारे बोधिसत्व असतात आणि ते ते त्याला विचारतात, काय बाळ इतका हिंडलास तर एखादं आवडतं नाव शोधून काढलंस काय? तर पापक नम्रतेने म्हणतो, गुरुजी मी गावोगाव हिंडलो पण शेवटी मला असं आढळून आढळून आलं की जीवन मरतो, जीवकही मरतो आणि अजीवकही मरतो. धनपालीही दारिद्र्य असते आणि अधनपालीसुद्धा दारिद्र्य असते. पंथकही मार्ग चुकू शकतो, अपंथकही मार्ग चुकू शकतो. यामधून मला बोध मिळाला की नाव हे केवळ संबोधन मात्र असते, केवळ बोलावण्यापुरतं असते. त्या नावाचा काहीही एक अर्थ नसतो. आणि म्हणून माझा जो हट्ट होता नाव बदलण्याचा, तर तो मी आता मागे घेत आहे. माझं नाव जरी पापक असलं तरी मी सुद्धा मात्र चांगले कर्म करू शकतो, असं या ठिकाणी तो पापक पाप्या आपल्या गुरु गुरुजीला म्हणतो. या जातक कथेमधून आपल्याला हा बोध मिळतो की नावामध्ये काहीही नसते, नाव केवळ ओळखीचे साधन मात्र असते.